येरवड्यात लाखोंचा गुटखा जप्त, नागरिकांचा सवाल, कारवाई की फक्त मोहिमेच्या आड नाटक? नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. मनपावृत्त 24 तास या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुणे शहरातील yerwada पोलिसांनी तब्बल 20,70,500 किमतीचा गुटखा जप्त करून 25 वर्षीय तरुणाला अटक केली. मात्र नागरिकांच्या मते ही कारवाई केवळ विशेष मोहिमेत दिसणारी कामगिरी आहे. सतत चालणारा गुटखा धंदा का दिसत नाही, असा प्रश्न परिसरात चर्चेचा ठरला आहे. 24 नोव्हेंबर रोजी वरिष्ठांच्या आदेशानुसार अंमली पदार्थाविरोधी मोहीम राबवताना गुन्हे शाखेच्या पथकाने वेद प्रोव्हिजन स्टोअर्सच्या मागील गोडाऊनवर छापा टाकला. आरोपी जमनाराम उर्फ गणेश जाट याच्या ताब्यातून मोठ्या प्रमाणात तंबाखूजन्य पदार्थ सापडले. कारवाईत पोलीस निरीक्षक सुदर्शन गायकवाड, सहाय्यक निरीक्षक नितीन कुमार नाईक आणि संपूर्ण पथकाचा सहभाग होता. परंतु स्थानिक नागरिक असा प्रश्न उपस्थित करतात की गुटखा विक्रीवर बंदी असूनही लाखोंचा माल गल्लीत आरामात साठवला जातो आणि पोलीस फक्त मोहिमेच्या वेळीच दिसतात. हा योगायोग आहे की डोळेझाक? आरोपीवर IPC कलम 123, 223, 274, 275 तसेच सिगारेट व अन्य तंबाखूजन्य उत्पादने अधिनियम आणि अन्न सुरक्षा मानके अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल केला गेला आहे. तरीही येरवड्यातील नागरिकांचा प्रश्न कायम आहे. गुटखा माफियांचे धंदे खरोखर बंद होतील की पुढच्या विशेष मोहिमेपर्यंत पुन्हा सुरू राहतील? नागरिकांचा निष्कर्ष, कारवाई झाली हे खरं, पण मोहीम नसली तर गुटखा दिसतच नाही का?